अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
दहावीचा निकाल अखेर जाहीर झालाय. सावंतवाडी तालुक्याचा निकाल नव्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के लागलाय. कळसुलकर इंग्लिश स्कूलची वेदिका ताटे हिनं अठ्ठ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुणांसह तालुक्यातून प्रथम येण्याचा मान मिळवलाय. तर तब्बल एकोणचाळीस शाळांचा निकाल शंभर टक्के लागलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी अर्थात शालांत परीक्षेचा सावंतवाडी तालुक्याचा निकाल नव्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के लागलाय. तालुक्यातून कळसुलकर इंग्लिश स्कूलची वेदिका ताटे हिनं अठ्ठ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुणांसह तालुक्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केला. द्वितीय क्रमांक कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या यज्ञेश सावंत यानं अठ्ठ्याण्णव टक्के गुणांसह, तर बांदा खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूलच्या चैतन्य बांदेकर आणि राजवीर यांनी सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुणांसह तालुक्यात तृतीय येण्याचा मान मिळवलाय. मिलाग्रिस हायस्कूलची मानसी राणे सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, कळसुलकरचा राजेश गुडेकर सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के, आरोस विद्या विकासची श्रेया नाईक शहाण्णव पूर्णांक वीस टक्के, नेमळे हायस्कूलची प्रणया राव यांनी शहाण्णव टक्के गुणांसह विशेष प्रावीण्य मिळवलंय. सावंतवाडी तालुक्यातून दहावीच्या परीक्षेस प्रविष्ट झालेल्या एक हजार सहाशे एकोणऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तब्बल एकोणचाळीस शाळांचा निकाल शंभर टक्के लागलाय. यामध्ये आठशे एकोणसाठ जणांनी विशेष श्रेणी प्राप्त केली आहे. प्रथम श्रेणीत सहाशे तीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत एकशे एकसष्ट विद्यार्थी तर तृतीय श्रेणीत एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यज्ञेश सावंत आणि धनाक्षी रांगणेकर या दोघांना संस्कृत विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहेत. तब्बल एकोणचाळीस शाळांचा निकाल शंभर टक्के लागलाय. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.